आपण आज धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जिल्हा परिषदेचे कर्मचारी, रिटायर कर्मचारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. नेमकं त्यांच्यावर काय अन्याय झाला आहे ते आपण त्यांना विचारूया. ते आहेत सौदागर सईम, राहणार धाराशिव उस्मानाबाद या ठिकाणी राहतात. त्यांच्यावर खोटे गुन्हे नोंद करून त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास दिला आहे. ते गुन्हे आता सर्व नील झाले, त्यांची निर्दोष मुक्तता झाली, तरीही त्यांना जो मावेजा आहे तो मिळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांना विचारूया नेमका काय प्रॉब्लेम आहे आणि कोणत्या माध्यमातून उपोषण ठेवलेलं आहे. विचारूया. तर सईम साहेब, नेमकं काय अन्याय काय झाला तुमच्यावर?
सर, मी नोकरीवर असताना प्राथमिक आरोग्य केंद्र जवळा निजाम, तालुका परांडा येथे मी आरोग्य सेवक याच्या कामावर होतो. कामावर असताना वैद्यकीय अधिकारी यांनी माझ्याकडे ॲडिशनल चार्ज क्लर्कचा दिलेला होता. मग ते क्लर्कच्या ॲडिशनल चार्जमध्ये त्याने ते अपहार झालेला आहे असं ऑडिटरनं घोषित केलं होतं. तत्कालीन ऑडिटर श्री SN Jagtap यांनी ऑडिट करून ते रिपोर्ट पाठवला होता. मग त्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला माझ्यावर आणि वैद्यकीय अधिकाऱ्यावर. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या गुन्ह्याच्या ह्याच्यात मी 6 वर्ष साहेब सेवेच्या बाहेर होतो, मला टर्मिनेट केलेलं होतं. मग मी आयुक्त औरंगाबाद यांच्याकडं अपील केलं. त्या अपिलातून मला सेवेत घेण्यात आलं. सेवेत घेऊन माझं पदावन्नत केलं. मला जे माझं आरोग्य सहाय्यकाचं पद होतं ते पद न ठेवता म्हणजे पगार मला खालच्या दर्जाचा आणि काम माझ्याकडून आरोग्य सहाय्यकाचं घेण्यात आलं. मग मी त्याच्यातून 8 जानेवारी 2024 रोजी आदरणीय न्यायालय परांडा यांनी मला निर्दोष सोडून देण्यात आलेलं आहे. ते सोडून दिल्यानंतर मी माझं जे पाठीमागचं देय आहे ते मागणीकरिता वारंवार मी 5-6 महिने झाले वारंवार मी त्यांना अर्ज दिले. अर्ज देऊन मला अद्याप कसल्याही प्रकारचं जिल्हा परिषदने त्याच्यामध्ये दखल न घेता मला कसलाही पत्रव्यवहार न केल्यामुळे मी माझं देय मिळेपर्यंत मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
तुम्ही किती दिवसापासून ही देय मागता? तुम्हाला 5 महिने होऊनही अद्यापर्यंत तुम्हाला देय मिळालं नाही. तुम्ही 5 महिन्यानंतर तुम्ही मागणी केली का त्याच्या अगोदरपासून मागणी?
नाही, मी 23 जानेवारी 2024 पासून माझा पहिला अर्ज आहे सर.
बर.
हां, तिथून ते प्रत्येक 15 दिवसाला, 8 दिवसाला मी त्या अर्जाचे संदर्भ टाकून वारंवार त्यांना मागणी केलेली आहे सर.
संबंधित अधिकारी तुमची फाईल का हातात घेत नाहीत, नेमकं काय कारण आहे?
सर, याच्यामध्ये सामान्य प्रशासन विभाग यातील काही खोडसाळ लोक आहेत, लोक म्हणण्यापेक्षा वर्ग 3चे. तर त्याच्यामध्ये सर एका एका टेबलवर, आता त्या एका एका टेबलवरती जवळजवळ 2-2 महिने, 3-3 महिने फाईल राहिलेली आहे सर.
काय कारण आहे फाईल एका टेबलावर 3-3 महिने राहायची?
काय कारण नसताना, काही कारण नसताना
नियमाप्रमाणे 5 ते 7 दिवसात ही फाईल पुढच्या टेबलवर गेली पाहिजे.
गेली पाहिजे, बरोबर आहे, मान्य आहे.
6-6 महिने जर असं प्रशासनातले अधिकारी अशा फाईलसाठी घोळ घालत असतील तर मग काय अपेक्षा नसेल का त्यांची नेमकं?
हो हो ना, ते अपेक्षा पोटीच पण बोलून बी दाखवा ना.
हा
हा, मग बोलून दाखवा ना, मग आम्हाला एवढं द्या तेवढं द्या, ती बी करा ना, काम पुढं बी चालवा ना.
बर.
बरं, ह्याच्यातली महत्वाची गोष्ट असं आहे सर की माझे जिल्हा आरोग्य अधिकारी ते विभाग प्रमुख आहेत, मग त्यांच्याकडे सर एक 10 मिनटं बी म्हणजे फाईल माझी पेंडिंग राहिलेली नाही. माझ्या जिल्हा आरोग्य अधिकारी या कार्यालयातून ताबडतोब फाईल ज्या सामान्य प्रशासन विभागामध्ये जाते. सामान्य प्रशासन विभाग काय करते, 2-2 महिने 3-3 महिने आम्हाला अभ्यास करू द्या, आम्हाला GRS पाहिजेत, आम्हाला तमुकच करायचंय, म्हणजे या नावाखाली त्यांनी पेंडिंग पाडलं. बरं, ह्याच्या उपरांत जे महाराष्ट्र शासन नियम, त्या नियमानुसार माझं सर्व देय देणं लागतं असं त्यांना नियमावलीची पुस्तिका सुद्धा त्यांना जाऊन दिली,
ते नियमात बसून सुद्धा तुमचं देय मिळत नाही.
ते देण्यात आलेलं नाही.
आता बघा, कर्मचारी तुम्ही काही काळापूर्वी त्यांच्या सोबत काम केलं, सोबत काम केलेल्या कर्मचाऱ्याला ज्यावेळेस रिटायरमेंट मिळते त्याचे काम या लोकांनी तात्काळ करणं गरजेचं आहे, कारण आमच्या सोबतीनेही काम केलेले कर्मचारी आहेत.
हो हो वन बरोबर आहे.
ही भावना त्या कर्मचाऱ्यामध्ये का दिसत नाही, काय कारण आहे? तुम्हाला जर असा त्रास होत असेल तर सर्वसामान्य माणसाला किती त्रास होत असेल?
हो, भरपूर त्रास होत असेल सर, प्रश्नच नाही.
आता काय नेमकं मत आहे तुमच्या विषयावर?
काय नाही, माझं देय द्यावं, मी आमरण उपोषण सोडतो.
तुम्ही कधी बसलात उपोषणाला?
आज सकाळी बसले सर,
आता फक्त मागणी आहे की माझं देय मिळालं पाहिजे, 6 महिने मिळालेलं नाही आणि आता हे उपोषण करून या लोकांनी काय सांगितलं तुम्हाला?
मिळालं पाहिजे, नाही. हा, आता आम्हाला बोलावलं होतं वरी, माझे अध्यक्ष आहेत हे पेन्शनर असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष आहेत, आम्ही दोघंही गेलो होतो. आम्हाला 1 महिना वेळ द्या, एक महिना वेळ द्या. एक महिना वेळ दिल्यानंतर आम्ही तुम्हाला एक महिन्याच्या आत सर्व देय देऊ किंवा आदेश देऊ.
तुमचं काय मत आलं?
मी काय म्हणलं त्यांना की बाबा, मी महिन्याच्या ऐवजी 1.5 महिना देतो सर, हां, पण मी उपोषण मागं घेणार नाही तुमच्या या अटीवर.
1.5 महिने तुम्ही उपोषण करणार का?
नाही, यांनी पत्र दिलं, त्या पत्राच्या अधीन राहून आज मी ज्या दिवशी मला पत्र मिळाले, हा लेखी मला पाहिजे त्याच्यावर म्हणजे.
म्हणजे तुम्ही लेखी पत्र मागितलंय. सर, तुमची संघटना आहे का?
हा.
हो. कोण आहे संघटनेचे तुम्ही? कोणत्या संघटनेचं नाव काय आहे?
आम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी महासंघ जिल्हा शाखा धाराशिवचा अध्यक्ष प्रदीप माणिकराव मोकाशे, आपले महाराष्ट्राची शाखेचा मी जिल्हाध्यक्ष आहे.
बर. बर. बर.
मग संबंधित सौदागर शहीम अब्दुल शहीम हे माझ्याकडे आले.
बर.
सर, माझं असं असं प्रकरण, त्यांनी मला संपूर्ण प्रकरण समजावून सांगितलं. समजावून सांगितल्यानंतर मी ते प्रकरण समजून घेतलं आणि माझ्या लेटर पॅडवर मी संपूर्ण प्रकरणाची समरी त्याच्यावरती लिहून मी ते प्रकरण टाईप करून घेऊन सही शिक्का करून आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय विभागीय आयुक्त महोदय, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा परिषद धाराशिव, माननीय आरोग्य अधिकारी या सर्वांना मी त्याच्या प्रती दिल्या. सामान्य प्रशासनामधून तरीही ते फाईल काय हलली नाही. उपोषणाची नोटीस देणार आहे, ते उपोषण करणार आहेत असंही आम्ही त्यांना कळवलं संघटनेच्या वतीनं. आणि मग अगदी आज सकाळी त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे आणि त्यांनी मग आम्हाला लेखी पत्र देण्याचं कबूल केलंय. लेखी पत्र असं आहे की बाबा आम्ही तुमचा प्रश्न 1 ते 1.5 महिन्यामध्ये निकाली काढू, तुमचे देय आहे ते देऊ आणि जे काही यांच्याकडून पगारातून 4.5 लाख रुपये वसूल केलेत ती वसुलीची रकमेची मागणी आम्ही शासनाकडे करू, ती शासनाकडून आल्यानंतर ती रक्कम तुम्हाला देऊ असं सांगितलं. त्यांनी आम्हाला लेखी द्यावं.
लेखी पत्र दिल्यानंतर उपोषण सोडणार आहे तुम्ही?
लेखी पत्र दिल्यानंतर त्यांच्या कालावधीपर्यंत आम्ही आमचं उपोषण स्थगित करणार आहोत.
तुमचं नाव सांगा, अध्यक्षपद सांगा, कोणतं आहे?
मी प्रदीप माणिकराव मोकाशे, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी आहे आणि मी महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी महासंघ जिल्हा शाखा धाराशिवचा अध्यक्ष आहे.
तर हे मोकाशे सर आहे, संघटनेचे प्रमुख आहेत. त्यांनी सईम सरांना पाठिंबा दिला, जे संघटनेचे सदस्य आहेत. तर रिटायर लोकांना त्रास होतो हे सिद्ध झालं. अध्यक्ष असताना रिटायर लोकांना न्याय देण्यासाठी हे धडपडतात आणि तरी सुद्धा कर्मचारी जाणीवपूर्वक एखादं जर देय द्यायचं असेल तर ते फाईल पुढे ढकलत नाहीत. याचा अर्थ असा की चिरीमिरी मिळावी असा प्रश्न नसेल का, असा संशय उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला आणि तसं सांगतही नाहीत आणि काम करतही नाहीत अशी ही खंत त्यांनी व्यक्त केली.
1.5 महिन्यापर्यंत मी तयार आहे उपोषण मागं घेऊन ऐकायला, पण लेखी पत्र मला दिलं पाहिजे, अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे. बघूया वरिष्ठ अधिकारी त्यांना देय देण्यासाठी लेखी आश्वासन देतात का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी Prabhakar Londhe, Khadtar Prawas YouTube channel, Dharashiv Osmanabad. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबाद.